अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा चौदा जानेवारी म्हणजे नामांतर दिन यावर मी लिहिलेली कविता आपणापुढे सादर करणार आहे. पण आता हे नामांतर दिन म्हणजे काही सहजासहजी लाभलेलं नाही. याकरता सामाजिक कार्यकर्त्यांना सतरा वर्ष लढा द्यावा लागला, संघर्ष करावे लागले, प्राणाची आहुती द्यावी लागली, बलिदान द्यावं लागलं. असं सहजासहजी सतरा वर्ष संघर्ष आंदोलन सुरूच होतं. नागपूर ते औरंगाबाद असा कार्यकर्त्यांनी मोर्चासुद्धा काढला होता आणि त्याच्या जिंकू किंवा मरू अशी जेव्हा ते घोषणा देत होते तेव्हा त्यांच्यावर लाठीमार होता, काठीमार होत होता, बायांवर अत्याचार होत होते, काही काही लोक तर प्राणाची आहुती देत होते. पण आम्ही बाबासाहेबाचं नाव विद्यापीठाला दिल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही अशी ते घोषणासुद्धा देत होते. आणि त्या घोषणेचा ते जातेवादी असा गैरफायदा करून त्यांनावर लाठीमार, बायांवर अत्याचार, घरांची जाळपोळ अशा प्रकारे त्यांचा सगळं सर्वनाश करीत होते. तरी पण या कार्यकर्त्यांनी किंवा वंचितांनी माघार घेतली नाही. स्वतःच्या बायको लेकराची सुद्धा अब्रू त्यांना विकावी लागली आणि कित्येक लोकांनी असं प्राणाची आहुती दिली तरी माघार घेतली नाही. ज्या दिवशी तो चौदा जानेवारी दिवस उजाडला त्या दिवशी त्या विद्यापीठामध्ये अशा वंचितांनी रोषणाई आणि नाचायला लागले. प्रवेशद्वाराजवळ असं नतमस्तक होऊन जणू काही आमचे बाबा साक्षात आमच्या पुढे उभे आहे असं म्हणून नतमस्तक होऊन मनोभावे पूजा करू लागले आणि आनंद व्यक्त करू लागले. पण हे करताना त्यांना सतरा वर्ष लढा द्यावा लागला, संघर्ष करावा लागला, लाठीमार सहन करावा लागला, तुरुंगात जावं लागलं, त्यांच्या बायको लेकरांचे हाल झाले आणि कित्येक लोकांना तुरुंगवाससुद्धा भोगावा लागला. तेव्हा कुठे सतरा वर्षानंतर मराठवाडा विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या फलकावर झळकलं आणि तेव्हा मग वंचितामध्ये आनंदाच्या लाटा उसळल्या आणि रोषणाई करून ते नाचू लागले. तर तीच कविता आता मी आपणापुढे सादर करते, ती पहा.
चौदा जानेवारी नामांतर दिन, बौद्ध जनांचा झाला जय जयकार. चौदा जानेवारी नामांतर दिन, बौद्ध जनांचा झाला जय जयकार. विद्यापीठा फलकावर झळके नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठा विद्यापीठ फलकावर झळके नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सतरा वर्ष केला संघर्ष आंबेडकरवादी जनतेने. सतरा वर्ष केला संघर्ष आंबेडकरवादी जनतेने. वंचित समाजा सर्वाधिक लाभ मिळे शिक्षणाने. वंचित समाजा सर्वाधिक लाभ मिळे शिक्षणाने. महत्त्वाचा समाज परिवर्तनाचे साधन साध्य करण्याकरिता करा उच्च शिक्षणाने. समाज परिवर्तनाचे साधन साध्य करा उच्च शिक्षणाने. एकोणावीसशे पन्नास औरंगाबाद मिलिंद विद्यालयाची स्थापना केली बाबासाहेबांनी. एकोणावीसशे पन्नास औरंगाबाद मिलिंद विद्यालयाची स्थापना केली बाबासाहेबांनी. नामांतरासाठी कार्यकर्त्यांनी परवाना केली आपल्या बलिदानाची. नामांतरासाठी कार्यकर्त्यांनी परवाना केली आपल्या बलिदानाची. दीनदलिताची अस्मितेची लढाई देशात सर्वात पहिली मोठी लढाई दीनदलितांची अस्मितेची. देशात सर्वात मोठी पहिली लढाई दीनदलितांची अस्मितेची. क्रांतिकारक शहीद झाले. कित्येकांच्या कित्येकाची राख रांगोळी घ झाली घरादाराची. शहीद क्रांतिकारक शहीद झाले. कित्येकांची राख रांगोळी झाली घरादाराची. जातीयवादी नराधमांनी सीमा ओलांडली होती अत्याचाराची. जातीयवादी नराधमांनी सीमा ओलांडली होती अत्याचाराची. नागपूर ते औरंगाबाद लाँग मार्च काढून जिंकू या मरू घोषणा देत नागपूर ते औरंगाबाद लाँग मार्च काढून जिंकू या मरू घोषणा देत आमच्या पित्याचे नाव म्हणजे बाबासाहेबाचे नाव, आमच्या पित्याचे नाव विद्यापीठाला द्या. मग ते मारी क्रूरपणे आणि डांबी तुरुंगात. आमच्या पित्याचे नाव विद्यापीठात द्या, क्रूरपणे मारीत डांबत तुरुंगात. चहूबाजूनी सरकारच्या नाड्या आवळल्या, माघार माघारच नाही घेत. चहूबाजूनी सरकारच्या वंचितांनी अशा नाड्या आवळल्या, माघारच नाही घेत. महापुरुषाचे नाव द्या विद्यापीठात, घटना लिहिली कष्टात. महापुरुषाचे नाव द्या विद्यापीठाला, राज्यघटना लिहिली कष्टात. प्रति प्रतिकात्मक सामाजिक नामांतर समतेची लढाई झाली पूर्ण. प्रतिकात्मक सामाजिक नामांतरा नामांतर समतेची लढाई झाली पूर्ण. चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब प्रवेशद्वार झाले प्रेरणास्थान. चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब प्रवेशद्वार झाले प्रेरणास्थान. प्रवेशद्वाराची मनोभावे पूजा केली. साक्षात साक्षात नतमस्तक होऊन प्रवेशद्वाराची मनोभावे पूजा केली. साक्षात बाबा पुढे नतमस्तक होऊन रोषणाईत नाचू लागले. चौदा जानेवारी होता हर्षाचा दिन, रोषणाईत नाचू लागले. चौदा जानेवारी होता हर्षाचा दिन, रोषणाईत नाचू लागले. चौदा जानेवारी होता हर्षाचा दिन.
चौदा जानेवारी नामांतर दिन, बौद्धजनांचा झाला जय जयकार. चौदा जानेवारी नामांतर दिन, बौद्धजनांचा झाला जय जयकार. विद्यापीठा फलकावर झळके नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यापीठा फलकावर झळके नाव doctor Babasaheb Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar. अशा प्रकारे जेव्हा त्या फलकावर नाव लिहिलं तेव्हा आपल्या सामाजिक सर्व वंचितांना आनंदाच्या लाटा उसळल्या. आणि अशा प्रकारे तेव्हापासून चौदा जानेवारी औरंगाबादला लोक जातात, ते पर्यटकासाठी एक स्थळच झालेलं आहे. आणि विद्यापीठाजवळ नतमस्तक होऊन प्रवेशद्वाराचे दर्शन घेतात. अशी लयलूट करता आनंदाची. बहु देश परदेशी लोक येतातच आणि आनंद लुटतात. तर अशा प्रकारे हा नामांतर दिन ही कविता आपण अवश्य पहा. हा व्हिडिओ लाईक शेअर करा. तसंच माझं सरल जीवनधारा हे चॅनलसुद्धा लाईक शेअर करा. सरल जीवनधारा हे चॅनल खूप चांगलं आहे, लोकउपयोगी आहे, ते सुद्धा पहा. सरल जीवनधारा माझं दुसरं चॅनल आणि त्यालाही सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करा. हा व्हिडिओ अवश्य पहा.